परंतु या तथाकथित बंडाचं प्रमाण काय असेल?
हा जो आत्ताचा सामना होईल हा साधारणपणे बाळ ठाकरे यांच्या शिवसेनेपासून चालत आलेले शिलेदार, आणि शिलेदार म्हणजे त्याच्यात राणे निश्चित यांना वरचढ होते, तर ते अशा दोन शिवसेनेच्याच लोकांमध्ये हा वेगळ्या पद्धतीचा सामना होणार आहे. भाजप त्याचा फायदा उठवतोय. खरं तर राणेंना या लोकसभा मतदारसंघात उमेदवारी देणं ही भाजपची खेळी नव्हे, तर माझ्या मते भाजपची ही अपरिहार्यता आहे.
एक जो ठाम नसलेला मतदार असतो किंवा 18 वर्षाचं नवीन संधी मिळालेला मतदार, अशा पद्धतीचा मतदार मोदी कार्ड चालणं आणि मोदींना मतदान हा जो धक्का त्यातला, हा जो धक्का तंत्र आहे किंवा ही आग्रह आहे, हा आग्रह किती मतदान वळवतो आणखी आणि त्याला किती विरोध होतो याच्यावर थोडीशी गणितं बदलतील, विजयाचं चित्र बदलणार नाही.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातला लढतीबाबत जे काही वातावरण तयार केलं गेलंय ते खरं म्हणजे भाजप महायुती यांनी त्यांचा उमेदवार ठरवण्यात जो विलंब केला त्याच्यामुळे तयार झालेला आहे. तेथे खऱ्या अर्थाने भाजप प्रणित जो कोणी उमेदवार असेल, मग तो शिवसेना शिंदे गटाचा असो, भाजपचा असो किंवा इतर कोणी असो, तो विरुद्ध शिंदे गट अशी लढत काही होणार नव्हती. कितीही तिथे बंड झालं, बंडाची आकाडी उठली तरी. त्यामुळे तिथे जो कोणी उमेदवार व्हायचा होता तो भाजप प्रणित उमेदवार आणि विरुद्ध vinayak raut हे आधीपासून शिवसेना उद्धव गटाचे उमेदवार म्हणून ठरलेले होते. तिथे जी यांच्या उमेदवारीमध्येच रस्सीखेच झाली त्यामुळे ही लढत काहीतरी फार रंगतदार होणार आणि काहीतरी त्याला वेगळी परिमाण मिळणार अशा पद्धतीने सांगण्यात आलं आणि तसं काही चित्र नाहीये खरं तर. कारण मुद्दा असा आहे की हा जो काय आता लढत होणार आहे ती खऱ्या अर्थाने जर म्हटलं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरे आणि narayan rane ह्यांच्यामधला जो काही संघर्ष आहे, वैर म्हणण्यात अर्थ नाही, पण जो काही संघर्ष आहे त्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती ही लढत होणार आहे आणि त्या संघर्षाचा उपयोग करून घेण्यासाठीच राणेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. खरं तर राणेंना या लोकसभा मतदारसंघात उमेदवारी देणं ही भाजपची खेळी नव्हे, तर माझ्या मते भाजपची ही अपरिहार्यता आहे. कारण भाजपकडे इतका भक्कम दुसरा उमेदवार नव्हता. आणि राणेंची बाजू अशी आहे की एक विचार आपण लक्षात घेतला तर राणेंचा मुलगा जेव्हा लढत होता, nilesh rane जेव्हा लढला तेव्हा त्यांनी जवळजवळ 2.75 लाख मतं घेतली होती, ते स्वाभिमान पक्षाचे, म्हणजे या सगळ्यांच्या विरोधात वेगळे असताना. त्यामुळे त्यांच्यात ती मतं किती हललेत हा जरी वादाचा मुद्दा असला तरी तेवढी मतं आणि आजूबाजूची मतं म्हणजे शिवसेनेतली फुटीची मतं, भाजपची मतं आणि जी काही फ्लोटिंग असतील ती मतं 18 वर्षाचा अधिकार मिळालेली नवीन मुलं, नवीन मतदार यांची मतं, अशी ही गोळाबेरीज होऊन राणे विजयी होतील असा हा आडाखा आहे. आणि राणे विजयी झाले की शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात भाजपला प्रवेश मिळेल आणि भाजपला हळूहळू आपली पकड भक्कम करता येईल. भाजपची ही सार्वत्रिक स्ट्रॅटेजी राहिलेली आहे की आपल्या मित्र पक्षाला जवळ करायचा आणि हळूहळू त्याचा खात्मा करायचा. उद्या असं होणार आहे की भाजप राणे जिंकले तर या मतदारसंघातल्या ज्या काही विधानसभेच्या जागा आहेत तिथे भाजप पुन्हा आपला दावा करायला लागेल. थोडक्यात शिवसेनाला बाजूला घेऊन उदय सामंत यांना फारसं न दुखावता तिथे भाजपची बाजू भक्कम करण्याची ही जी खेळी आहे त्या खेळीला किती प्रतिसाद मिळतो यावर राणेंचा विजय अवलंबून आहे. आपण एक जर विचार केला तर आकडेवारी साधारणपणे राणे आणि भाजपच्या बाजूची आहे. याचं कारण असं की 13 लाख मतदार आहेत, साधारण 60%च्या आसपास मतदान धरलं तर 13 78 साधारणपणे 7, 7.5 लाख, 8 लाखापर्यंत मतदान होऊ शकेल. त्याच्यामधलं वरचं जे 80,000चं मतदान आहे ते आपण वंचितचा उमेदवार आहे, नंतर बसपाचा उमेदवार आहे आणि फुटकळ उमेदवार जे आहेत यांच्यामध्ये गेलं तर 7 लाखामध्ये निम्म गेलं तर त्याच्यापेक्षा एक मत जादा अशा पद्धतीने जो मत मिळवेल तो हमखासपणे निवडून येईल असं चित्र आहे. आता 4 उमेदवार, 4 मतदारसंघामधले विधानसभा मतदारसंघातले आमदार हे राणेंच्या बाजूचे आहेत आणि 2 आमदार हे शिंदे गटाच्या विरोधातले आहेत, शिवसेनेचे आहेत पण शिंदे गटाच्या विरोधातले आहेत. त्यामुळे कसं होणार आहे की हा जो आत्ताचा सामना होईल हा साधारणपणे बाळ ठाकरे यांच्या शिवसेनेपासून चालत आलेले शिलेदार, आणि शिलेदार म्हणजे त्याच्या राणे निश्चित यांना वरचढ होते, तर ते अशा 2 शिवसेनेच्याच लोकांमध्ये हा वेगळ्या पद्धतीचा सामना होणार आहे. भाजप त्याचा फायदा उठवतोय. भाजप सध्या गंमत बघण्याच्या मूडमध्ये नाही, तर त्याचा भाजपला त्याचा फायदा उठवायचा आहे. आणि आकडेवारी आणि संख्याबळ हे भाजपच्या म्हणजे पर्यायाने राणेंच्या बाजूचं होऊ शकतं. आणि पाहुण्याच्या काठीन विंचू मारायचं ही जशी म्हण आहे तसं राणेंचा उपयोग करून घेऊन शिवसेनेला डिवचायचं, शिवसेनेला बाद करायचं. धनुष्यबाण चिन्ह आत्ताच्या निवडणुकीत तरी प्रथमच गेल्या 40 वर्षात कोकणातून बाजूला झालेलं आहे. याची पुढची पायरी गाठायची, शक्य झालं तर कमळ फुलवायचं, ही भाजपची स्ट्रॅटेजी आहे. आता याला एक वेगळं परिमाण असं होऊ शकतं की साधारणपणे शिवसेनेमध्ये सहानुभूती आहे उद्धव ठाकरेंच्या गटाला, पण याचा एक जर विचार केला तर सामंतांची जी आपली मतं आहेत ही शिवसेनेच्या बरोबरीने सामंतांची स्वतःची मतं आहेत. त्यामुळे सामंतांची मतं वजा केली तर साधारणपणे राजू साळवी म्हणजे आमदार शिवसेनेचे आमदार राजापूरमधले यांची स्वतःची मतं, तिकडे वैभव नाईक यांची स्वतःची मतं, या पलीकडे शिवसेनेला सहानुभूतीची म्हणून किती मतं मिळतील याची शक्यता आहे. आणि कोकणात तरी शिवसेनेच्या निष्ठेच्या गप्पा मारल्या असल्या तरी शिवसेनेची निष्ठा ही बदलता येते, शिवसेनेच्या निष्ठावानांना जवळ करता येतं. हे सामंतांनी जेव्हा बाळमाले यांचा पराभव पहिल्यांदा 2009 साली केला तेव्हाच यांच्या शिवसेनेच्या निष्ठा किती विश्वसित आहेत हे दाखवून दिलेलं होतं. आणि राणे तर शिवसैनिकांना हाताळण्यात माहीर आहेत, त्यामुळे उद्धव गटाची शिवसेना आणि त्याची सहानुभूती ही किती राहील याच्यावर चित्र लढतीचं अवलंबून राहील. आजच्या घडीला सुप्त लाट किंवा सुप्त विरोध किंवा सुप्त सहानुभूती असं चित्र अत्यंत मर्यादित आहे.
शिंदे गटाच्या मध्ये बंड होईल का आणि भैया सामंत यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे जी नाराजी आहे ती नाराजी प्रत्यक्ष मतदानात प्रकटेल का, म्हणजेच विरोधी जाईल का किंवा भाजपच्या उमेदवाराला मतदान करणार नाहीत का, अशी एक शंका विचारली जाते. ती शंका रास्त आहे, परंतु या तथाकथित बंडाचं प्रमाण काय असेल आणि महत्त्वाचं म्हणजे असं की असं बंड होणं आणि भाजपच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध शिंदे गटातील शिवसेनेने म्हणजे पर्यायाने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी मतदारसंघामध्ये उदय सामंत यांच्या शिलेदारांनी विरोधी मतदान करणं हे उदय सामंत यांना परवडणारं नाहीये. त्यांची स्वतःची अशी मोठी ताकद आहे, त्यामुळे ते असे घडू देणार नाहीत. जे काही नाराजीचे सूर उमटले असतील ते नाराजीचे सूर कसे दूर करायचे, ते बेसूर होऊ द्यायचे नाहीत फार, याची नॅक राणे यांच्याजवळ फार वर्षापासूनची आहे. त्यामुळे राणे अशी नाराजी दूर करण्यात पटाईत आहेत आणि राणे ती त्यांच्या विशिष्ट पद्धतीने करतील आणि त्याचं प्रतिबिंब फारसं मतदानामध्ये उमटणार नाही. याच्या पलीकडे आणखी एक जे गोष्ट आहे की राणेंना मतदान, भाजपला मतदान आणि मोदींना मतदान, हे तीन गोष्टी एकत्र आहेत. म्हणजे एक जो ठाम नसलेला मतदार असतो किंवा 18 वर्षाचं नवीन संधी मिळालेला मतदार, अशा पद्धतीचा मतदार मोदी कार्ड चालणं आणि मोदींना मतदान हा जो धक्का त्यातला, हा जो धक्का तंत्र आहे किंवा ही आग्रह आहे, हा आग्रह किती मतदान वळवतो आणखी आणि त्याला किती विरोध होतो याच्यावर थोडीशी गणितं बदलतील, विजयाचं चित्र बदलणार नाही.